शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक 26 June 2025. प्रश्न क्रमांक 1. कोणाची जयंती महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी केली जाते? उत्तर, छत्रपती राजर्षी शाहू महाराज. प्रश्न क्रमांक 2. अरण्य ऋषी कोणत्या साहित्यिकास म्हटले जाते? उत्तर, मारुती चितमपल्ली. प्रश्न क्रमांक 3. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? उत्तर, 1 मे 1960. प्रश्न क्रमांक 4. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे? उत्तर, संत तुकाराम महाराज. प्रश्न क्रमांक 5. आभाळमाया हा कोणाचा कविता संग्रह आहे? उत्तर, डॉक्टर सुरेश सावंत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.